चला बरोबर, चला बरोबर, चला. ए थांब जरा, थांब थांब.
जीवनाला हो म्हणा, मुक्त हो भारत अपना, हो समजदार नागरिक का यही सपना. नशामुक्त हो भारत अपना, हो समजदार नागरिक का यही सपना. नशामुक्त हो भारत अपना. ए म्हणा की.
जीवन जगा.
नशामुक्त माणूस झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. ड्रग्सला नाही म्हणा. ड्रग्सला नाही म्हणा. ड्रग्सला नाही म्हणा.
झालंच पाहिजे, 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 झालंच पाहिजे. भारत अपना, हर समझदार नागरिक का यही सपना. नशा मुक्त हो भारत अपना. हर समझदार नागरिक का यही सपना. जीवनाला हो म्हणा, अंमली पदार्थाला नाही म्हणा. तंबाखू खाणार, जीवन घालवणार.
Hello, hello, hello.
Chhatrapati
Shivaji Maharaj की.
पलूसमधील सर्व ज्येष्ठ व सन्माननीय नेते मंडळी, त्याच पद्धतीनं सर्व संघटनांचे पदाधिकारी, तसेच
त्याचबरोबर कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्ष आणि संघटनेचे, सामाजिक संघटनांचे सर्व पदाधिकारी, पलूस शहरातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, विद्यार्थी, शिक्षक आणि पलूस शहरातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, आज पलूस शहर नशामुक्त झालंच पाहिजे, पलूस शहर हे नशामुक्त झालंच पाहिजे आणि अंमली पदार्थापासून हा पलूस शहराचा जो पलूस शहरावरती जो या अंमली पदार्थाचा विळखा पडलेला आहे तो संपूर्ण नष्ट करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
इकडे बघा, इकडे. एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट.
मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये केवळ मोर्चे काढून भागणार नाही, यासाठी निश्चितपणे अत्यंत चांगल्या प्रकारचं पाऊल आपल्या सर्वांना उचलावं लागेल आणि यामध्ये आपल्याला संघर्ष करावा लागेल, कठोर भूमिका घ्यावी लागेल. यासाठी सर्व नागरिकांनी पाठीशी असलं पाहिजे, कारण ही जी तरुण पिढी आहे ही तरुण पिढी जर आपल्याला वाचवायचं असेल, त्यांना नशामुक्त करायचं असेल, अंमली पदार्थापासून त्यांना दूर ठेवायचं असेल तर ही जबाबदारी आपल्या सर्व पालकांची, सर्व नागरिकांची, सर्व शिक्षक संघटना, डॉक्टर्स असोसिएशन, सर्व उद्योजक व्यावसायिक या सर्वांची सामाजिक आहे. लहान लहान मुलं आहेत, उद्याच्या देशाचे नागरिक आहेत आणि जर देश सक्षम करत असेल, बळकट करत असेल तर आपण पलूसमधून उचललेले क्रांतिकारी पाऊल खूप महत्वाचं आहे. कारण आतापर्यंत कुठल्याही गावात अशा प्रकारचं पाऊल उचललेलं नाही किंवा अशा प्रकारची एवढा मोठी महारॅली.
या भाषणाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना संबोधित करतो. अतिशय स्तुत्य उपक्रम या पलूस शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी केलेला आहे. नावाजण्यासारखा आहे. भारतामध्ये कुठेही हा उपक्रम झाला नाही असा अनेक पक्षाचे कार्यकर्ते, अनेक संघटनाचे कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. आणि आपलं गाव संस्कृत गाव, ज्या गावाचं नाव संगीतामध्ये आहे, ज्या गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं, त्या गावाचं नाव आपण सर्वांनी मोठं करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद सर.
यानंतर
विद्यार्थ्यांना एक सूचना आहे, कुणाला तहान लागली तर उठून पाणी प्यावं.
यानंतर प्रतिनिधी श्री दत्तात्रय पाटील सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
ग्लास वगैरे ठेवलेला आहे.
सरांना विनंती, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सर या पुढे.
संपूर्ण पलूस शहराच्या वतीनं आणि सर्व शाळांचे विद्यार्थी, सर्व नागरिक यांच्या वतीनं अंमली पदार्थांच्या विरुद्ध हा जो आपण एक महामोर्चा काढलेला आहे तो अतिशय गौरवास्पद आणि कौतुकास्पद आहे. कारण आपल्या समोर ही जी बसलेली मुलं आहेत हा उद्याचा भारत आहे आणि या उद्याच्या भारताला आपण काय देणार आहोत? या विद्यार्थ्यांनी आपण गेले दोन तीन महिने किंवा चार महिन्यापासून बघतोय, न्यूज पेपरला वारंवार बातम्या येत आहेत शाळेची मुलं असतील, कॉलेजची मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील, ही व्यसनाधीनतेकडे वळत चाललेले आहेत आणि यांना आपण कुठेतरी वाचवणं गरजेचं आहे, यांना व्यसनापासून दूर ठेवणं गरजेचं आहे. कारण उद्याचा आदर्श भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर आजची ही पिढी आपल्याला व्यसनमुक्त घडवणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यासाठी हा मोर्चा हा एक ठिणगी आहे. एवढ्यावरती आपल्याला थांबून चालणार नाही. आज मोर्चा काढला आणि घरी गेलो की विषय संपणार नाही. इथून पुढे पलूस परिसरातल्या सर्व नागरिकांचीही जबाबदारी राहते की आपण सुद्धा आपल्या परिसरामध्ये कुणाला व्यसन करू द्यायचं नाही, कुठे व्यसन विक्री होता कामा नये, इथं अंमली पदार्थ पलूसच्या एरियामध्ये येताच कामा नये. यासाठी आपल्याला जे जे काय करता येईल ते आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला देश घडवायचा आहे, फक्त पलूस नाही तर संपूर्ण देश घडवायचा आहे. आणि सर्व गुण संपन्न जर युवा घडवायचा असेल तर त्यांना व्यसनापासून दूर ठेवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा जर कोण व्यसन करत असेल तर त्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे. हा मोर्चा काढून काही आपण एक चांगली गोष्ट लोकांमध्ये पोहोचवतोय, पण पुढे सुद्धा आपण असंच वागणं फार गरजेचं आहे. आणि आपण या व्यसनाधीनपासून मुलांना बाजूला ठेवण्याची फार गरज आहे. मी घोषणा देतोय, सर्वांनी पाठीमागं म्हणा, जीवनाला हो म्हणा, अंमली पदार्थांना नाही म्हणा. पाठीमागं म्हणायचं, जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा. ठीक आहे, संयोजकांकडून सूचना आहे, कुणी आता उठू नका.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित पलूस तालुक्यातले सजग नागरिक, खरं तर ही हा मोर्चा नव्हे, ही एक प्रबोधन यात्रा आहे आणि याची सुरुवात आहे ती मारुतीच्या देवळापासून झालेली आहे. ते बुद्धी आणि शक्ती याचं दैवत आहे आणि याच्यासाठी याचा शेवट हा राजांच्या पायाशी झालेला आहे की ज्या राजानं आम्हाला चारशे वर्ष निरनिराळ्या गोष्टीत आदर्श निर्माण केले, म्हणून ही प्रबोधन यात्रा आहे, हा मोर्चा नव्हे. खरं तर माणूस एखाद्या व्यसनात जातो, कशामुळे जातो? त्याचं पहिलं कारण आहे ते अनुवंशिकता. तीस ते चाळीस टक्के मुलं ही त्यांच्या वडिलांच्या किंवा आईच्या गुणांमुळं, त्यांच्या जीन्समुळे जातात. आणि ही गोष्ट काय नवीन नाही, ही शास्त्रानं सांगितलेली आहे. पण यापूर्वी तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलंय की अमृताच्या वेली अमृताची फळे, ज्या पद्धतीचं वेल तुम्ही लावाल त्या पद्धतीचीच तुम्हाला फळं मिळतील. दुसरी गोष्ट आहे मुलांवर झालेले संस्कार. हे संस्कार आहेत ते आई वडील करतात. शिक्षक हे काही काळ असतात, पण मुलांचे जे आदर्श असतात ते आई वडील असतात. मुलाला आपल्या वडिलांसारखं व्हायचं असतं, आईला आपल्या मुलीसारखं व्हायचं असतं आणि ते आपल्या त्यांच्या दृष्टीने काही काळ हिरो असतात. तिसरी गोष्ट आहे तो पालकांचा आणि मुलांच्यातला संवाद. तो आपला संवाद हरवलेला आहे. आई वडील आपल्या रोजच्या रुटीन मध्ये असतात, मुलं काय करतात ते माहीत नसतात, मुलं कितवीला शाळेला आहेत ते सुद्धा त्यांना माहीत नसतं. त्यांना वाटतं की मुलांना आपण शाळेत घातलं म्हणजे आपली जबाबदारी संपली. पण शिक्षक हे पगारावर आहेत, ते भाड्याने आहेत, ते शंभर मुलांकडे नाही बघू शकत. आणि त्यांनी जेव्हा आपल्याला पालक मीटिंगसाठी बोलवले असतं तेव्हा ह्यातले नव्वद टक्के पालक त्यासाठी जात नाहीत. कमीत कमी आपला मुलगा काय करतो, त्याची संगत काय आहे, त्याच्याकडे आपण दिलेल्या पैशापेक्षा काही जास्ती गोष्टी येतात का याच्यावर लक्ष ठेवा, त्यांच्याशी संवाद साधा. आणि प्रत्येक वेळा मुलाशी बोलताना तुला मार्क किती, परीक्षा किती या विषयावर बोलू नका. त्याशिवाय सुद्धा विषय आहे, त्याच्या आवडीचे विषय काय, खेळ असेल, चित्रपट असेल, त्या दृष्टीनं त्याच्याशी बोला, संवाद साधा आणि त्याच्याशी आपल्या मैत्रीचे संबंध जमवा. चौथी गोष्ट आहे ती संगत. आपला मुलगा कुणाच्या संगतीत आहे हे बघा, कारण संगत ही माणसाला योग्य किंवा अयोग्य मार्गाला नेऊ शकते. आणि शेवटची गोष्ट आहे ती त्यांच्या समोरचे आदर्श. आज आपल्या मुलांच्या समोर मीडियानं जे काय आदर्श ठेवले ते काय, मैं और तुम बैठेंगे बात फायटर के साथ, किंवा जिंदगी का असली आनंद पान पसंद असा करून दाखवतात. सगळी पोरं तेच बघतात. अरे चारशे वर्ष सातशे वर्ष आम्हाला संतांनी शिकवलं, आमच्या राजानं जे शिकवलं ते तुम्ही दोन मिनिटात विसरून जाता. त्यासाठी आपले आदर्श कुठले आहेत बघा. मुलांना आदर्श व्यक्तिमत्वांची पुस्तकं द्या. त्यांचा एखादा आदर्श असेल तर त्याचं एखादं पोस्टर, त्याचं एखादं चित्र त्याच्या खोलीत लावा, त्या आदर्शाविषयी त्याच्याशी चर्चा करा. आणि या सगळ्यांचा परिणाम एक संगत, संगतीचा परिणाम काय आहे किंवा आदर्श किंवा संस्कारांचा परिणाम काय, ते ह्या राजाकडे बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं. शहारी शहाजी राजांची अनुवंशिकता, जिजाबाईंचे संस्कार आणि ज्या संगतीनं एक साधा नुसतं चटणी भाकरी खाणारी माणसं या राजाच्या संगतीत आली, त्याच्या सहवासात आली. आपण बघितलंय की लोखंडाच्या लोखंडाचं जर सोनं व्हायचं असेल तर त्याला परिसाचा स्पर्श लागतो, पण सामान्य हुरडा खाणाऱ्या माणसांची असामान्य माणसं निर्माण करणारा हा राजा आहे. याचा आपण आदर्श ठेवला पाहिजे. आपण सगळ्यांनी हे आज आपल्या गावात आले, बाकीच्या गावामध्ये सुद्धा हे आलेलं असणार आहे, पण त्यांच्यात जागरूकता अजून आलेली नाही किंवा ते लाजत असतील. त्यासाठी मी पलूस नागरिकांचं अभिनंदन करतो की या गोष्टीसाठी ते सगळेजण पुढे आले आणि आमचं गाव व्यसनमुक्त झालं पाहिजे, हा राक्षस आहे तो आमच्या वेशीच्या बाहेरच राहायला पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केले. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
संपूर्ण पलूस शहर, पलूस शहरातील सर्व नागरिक, सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व शाळा विद्यार्थी, मुख्याध्यापक, सर्व डॉक्टर्स असोसिएशन सहित सर्व केमिस्ट असोसिएशन असेल, जिमचे काही सहकार्य.
कॉलेज एम सी विभागाच्या उपप्राचार्य युडी पाटील मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील. मॅडम, दोनच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं आपण.
सर्वांना नमस्कार. सन्माननीय पलूसमधील सुज्ञ नागरिक व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज पलूसमध्ये सर्व पक्षीय समाज आणि सर्व डॉक्टर्स असोसिएशन, व्यापारी असोसिएशन, सर्व विविध शाळा प्रमुख आणि शाळेंनी आपण जो आज एक प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा आपल्या पलूसमधील अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे असं मी माझं मत व्यक्त करते. एकच नारा आपण देऊया, सशक्त भारताचा नारा, व्यसनाला नाही थारा. एवढंच मी माझं मनोगत व्यक्त करेन आणि सर्वांनी एक मी घोषणा देणार आहे, त्याच्या पाठीमागं म्हणायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जगदीश पाटील यांना विनंती आहे, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यसन ही खूप वाईट गोष्ट आहे. आपण पाहतो की ज्या घरामध्ये एखादा व्यक्ती वस व्यसन करत असेल त्या त्या व्यक् त्या घराची काय दशा असते. त्या घरातील मुली शिक्षण सुद्धा घेऊ शकत नाहीत. त्या लहान मुलांवरती खूप मोठी जबाबदारी पडते. त्यामुळे आपण एकच शिवाजी महाराजांचा आपल्यासमोर आदर्श ठेवला पाहिजे की आपण व्यसन केलं नाही पाहिजे. धन्यवाद.
विद्यार्थिनी दोनच मिनिटात चांगल्या पद्धतीने आपल्याला तिला एक संदेश दिलेला आहे तिनं.
थोडक्यात भूमी आहे आणि ह्या पवित्र भूमीत आज आपल्याला अशा प्रकारचा मोर्चा काढावा लागतो, हे आपल्या पलूसवासियांचं पहिलं दुर्दैव आहे. आपण आपल्या महाराष्ट्रातल्या कुस्तीसाठी आणि समर्थांच्या यात्रेसाठी प्रसिद्ध आहे. पहिल्यांदा आपण लक्षात ठेवलं पाहिजे की पंडित विष्णू दिगंबरांचा जन्म बेळगावमध्ये झाला, त्यांचे गुरु मिरजला होते, पण त्यांचा आपल्या पलूसशी संपर्क आल्यावर त्या एवढ्या मोठ्या व्यक्तीनं आपल्या आडनावाच्या पुढे पलूसकर नाव लावलं. आणि काल परवाच्या आठ दिवसापूर्वी आपल्या गावची एक विद्यार्थिनी सायली नारायण मेत्रे तिनं आंतरराष्ट्रीय याच्यात मुलाखत दिली आणि आपण त्याच्या आठ दिवसानंतर कशासाठी मोर्चा काढतोय, तरी आपलं पहिल्यांदा दुर्दैव आहे. आपण आता प्रत्येकाला पाठीमागे झालेल्या सगळ्या गोष्टीला माफी दिलेली आहे. पोलीस प्रशासन आपलं चांगल्या प्रकारे काम करत आहे. त्या नशेत त्याच्यासाठी मी चांगल्या प्रकारे एक दोन वर्ष झालं काम करतोय. आपल्या पोलीस पोलीस स्टेशनचे Sushant Patil P S I यांनी जिथं जिथं स्पॉट होते तिथे सगळ्या शेजाऱ्यांना नंबर दिलते की इथं ही मुलं बसली वगैरे की मला कॉल करा, पण आपल्या गावचे नागरिक सुद्धा कुठेही कॉल करत नाहीत. आपण सुद्धा त्यात सहभागी झालं पाहिजे. सगळं पोलिसांच्या अन्न प्रशासनावर ढकलून जबाबदारी चालणार नाही, कारण आज ही नशेचा आपल्या दारापर्यंत आलेला आहे. याचं पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि कुणावरही आरोप प्रत्यारोप करत आता बसण्यात अर्थ नाही. आपलं गाव एकवटलंय, ह्याच्या पाठीमागे आपण बघितलेलं होतं, पहिल्यांदा आपल्या गावावर एकदा फासपाट्यांचा घाला झाला होता. स्वर्गीय दळवी अण्णांनी तो त्यांच्या सहकार्यांना घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळून आज रोजी त्या फसपाट्याचा पलूसमध्ये विषय राहिला नाही. दहा बारा वर्षापूर्वी आपल्या गावावर गोसाव्यांचं संकट आलं, गावानं अतिशय अतिशय चांगल्या प्रकारे हाताळलं. आपल्या गावाला एकच सवय आहे, फांद्या तोडत बसायचं नाही, झाड उपडून टाकायचं.
तर जी जे कोण इथं असतील त्यांनी लक्षात ठेवा, इथून पुढे पलूसकडे अशा पद्धतीने वागायचा प्रयत्न करू नका. आणि वैभव साहेब, निलेश भैया, विशाल भाऊ, दिगंबर दादा, जी आपण नेतृत्व म्हणून जे तयार करतोय, आपल्यात पहिल्यांदा गावावर संकट आल्यावर संवाद असण्याची गरज आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण नको. जेवढी आचार.